पवनचे पप्पा,
काय?
मला सांगा, एका शर्टाला सात बटणं लावायची म्हणलं तर पाच मिनिटं लागते ती, तर मग सात शर्टाला बटणं लावायला किती मिनिटं लागतील?
हां. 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 एका शर्टाला
सात बटणं लावायला पाच मिनिट लागते ती, तर मग
म्हणजे एका शर्टाला पाच मिनिटच की थोडक्यात. हां, असं किती शर्ट आहेत?
सात किती मिनिटं लागतील?
सात. मग अं, बघ की सात अं, किती मिनिटं? पाच मिनिटं एकाला, मग अं, पाचच मिनिटं लागणार.
सगळ्याचे पाच पाच मिनिट झाले, पस्तीस मिनिट झालं.
म्हणजे सगळ्याला गुंडे लावायची म्हणते होय. आणि असं असलं समज, ऐक ऐक, सात टेलरीन असल्या आणि प्रत्येकाकडे एक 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 शर्ट दिला, किती मिनिटं लागणार मग?
पाच मिनिट लागत असते, मग तुमच्याकडे आलं असतं का कोण?
हां.
सगळ्याला वाटत नसते का दिली?
हं, बरोबर आहे अगं अर्पिता.
मग ही डोक्यात येत नाही.
मला वाटलं मला वाटलं टेलरी नाही तर लय मोठं म्हणून म्हणलं ग मी.
पण विचारलंच नसतं मी तुम्हाला, मग सांगितलं असतं एवढ्या सात टेलरी नाही ते म्हणून.